महाराज की जय, भवानी जय, शिवाजी. आवाज काय शिवसैनिकांचा निघा ना मागून अजून. आई तुळजा भवानी जगदंबा, महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज, तुमचा आमचा सगळ्यांचा श्वास हिंद हृदय सम्राट सरसेनापती वंदनीय बाळासाहेबजी ठाकरे यांना मानाचा मुजरा, आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, आदित्यजी यांच्याप्रती आदर व्यक्त करून महाविकास आघाडीच्या सभेच्या निमित्तानं खास करून आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले 5 वर्षामध्ये 3 वेळा ज्यांना संसदरत्न पुरस्कार मिळाला आणि खऱ्या अर्थानं माझ्या माहितीप्रमाणे लोकसभेतील एकमेव खासदार असे असतील की पहिल्याच टर्ममध्ये 5 वर्षामध्ये 3 वेळा संसदरत्न पुरस्कार प्राप्त करणारे डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब हे आपल्याला या ठिकाणी खास करून मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत. महाविकास आघाडीचे सगळे सन्माननीय पदाधिकारी, उपस्थित सर्व महाविकास आघाडीचे सगळ्या पक्षांचे, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, आम आदमी पक्ष आणि इतर सर्व घटक पक्षाचे सन्माननीय पदाधिकारी, सगळे पत्रकार बांधव आणि एकमेव आमची पत्रकार भगिनी, आमच्या माता भगिनी आणि उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवर, माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी या ठिकाणी आपली मनोगत व्यक्त केलेली आहेत आणि विशेषतः आमचे दिलीपराव पवळे अतिशय तळमळीने, कळकळीने भावना मांडत होते. खरं तर ही निवडणूक ही तुमच्या आमच्या अस्तित्वाची निवडणूक आहे. लोकशाही जिवंत ठेवण्याची ही निवडणूक आहे. लोकशाहीचं वस्त्रहरण झालेलं आहे आणि हे लोकशाहीचं झालेलं वस्त्रहरण थांबवण्यासाठी भगवान श्रीकृष्णाच्या रूपामध्ये दोन मान्यवर नेते आहेत. त्याच्यामध्ये शिवसेनेचे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब व सर्व आघाडीतील नेते यांची जबाबदारी आहे की चाललेल्या शिवसेने लोकशाहीच्या वस्त्रहरणाचं काम त्यांनी या ठिकाणी थांबवणं त्यांची प्राथमिक या ठिकाणी गरज झालेली आहे. मी आवर्जून या ठिकाणी वारंवार सांगतो की लोकशाही मृत झालेली आहे, तिला फक्त श्रद्धांजली व्हायची बाकी आहे. आमचे दिलीपराव मगाशापासून म्हणतात आहे भामटी लोक, भामटी लोक, पण मी सांगतो आता ही भारतीय जनता पार्टी नाही, ही भामटी जनता पार्टी झालेली आहे. सगळी भामटी लोक जनता पार्टीमध्ये भरती झालेली आहेत. आणि मला पूर्वीच्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांची खरंच फार कीव येते. वारुळ आहे ना, वारुळ कोण बांधतं माहिती आहे? कोण बांधतं? मुंग्या. आणि त्याच्यामध्ये राहतो कोण? नागोबा.
भारतीय जनता पार्टी ना, भारतीय जनता पार्टी सगळ्या RSSच्या लोकांनी, विश्व हिंदू परिषदेच्या लोकांनी, सामान्य लोकांनी उभी केली आणि त्याच्यामध्ये हे दोन भुजंग आता राहिलेले आहेत, कोणालाही किंमत देत नाहीत. पूर्वीची भारतीय जनता पार्टी राहिलेली नाही. मी आवर्जून आपल्याला सांगतो, शिवसेना भारतीय जनता पार्टीची युती होती आणि या युतीमध्ये खडा टाकण्याचं काम जर महाराष्ट्राच्या कपटी राजकारणी म्हणून ज्याची ख्याती आहे, षडयंत्री राजकारणी म्हणून ज्याची ख्याती आहे, काय टोपण नाव, टरबूज फुटणार यावेळी. अतुल भाऊ देशमुख यांनी भारतीय जनता पार्टीचा राजीनामा दिला आणि त्या राजीनामा पत्रामध्ये त्यांनी सांगितलं, नेत्यांनी, भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी आम्हाला आदेश दिला होता की शिवसेनेचे उमेदवार तुम्ही पाडा. अशा प्रकारचे नतभ्रष्ट लोक, कोणत्याही प्रकारची नीतिमत्ता त्यांनी ठेवली नाही आणि अशा प्रकारे वारंवार सोबत असणाऱ्या पक्षांना संपवण्याचं काम या लोकांनी केलं, भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी केलं, नेत्यांनी केलं. पूर्वीचे अटलजींची भारतीय जनता पार्टी राहिली नाही. पूर्वीचे जे नेते होते त्या लोकांची भारतीय जनता पार्टी राहिली नाही. जे खऱ्या अर्थानं हिंदुत्व लोकांना सांगत होते त्या लोकांची ही पार्टी राहिली नाही. ही जुमला पार्टी झालेली आहे. आणि हा सगळा विषय मगाशी महागाईचा विषय असेल, गोरगरीब लोकांना त्यांनी सांगितलं आम्ही तुम्हाला आता हे डॉक्टर साहेब बोलतील खरं, हा देश पातळीवरचा विषय, मला स्थानिक पातळीवर खरं बोलण्याची फार इच्छा आहे डॉक्टर साहेब. मगाशी यांनी गद्दारांवर बोलले, पण मला सगळ्या गोष्टी बोलण्याची आवश्यकता आहे. गेली 35 वर्ष या तालुक्यामध्ये ज्यांनी लोकप्रतिनिधित्व केलं आणि 35 वर्षामध्ये जवळपास 20 वर्ष ज्यांनी मंत्री म्हणून काम केलं, आंबेगाव तालुक्याची परिस्थिती डॉक्टर साहेब तुम्ही फिरलात, आदिवासी भागामध्ये तुम्ही फिरलात, आदिवासी भागामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, आदिवासी भागामध्ये शेतीच्या पाण्याचा प्रश्न, आदिवासी भागामध्ये हिरड्याचा प्रश्न, लोक कळकळीने तळमळीने असे शिव्या शाप देत होते. तुम्हाला सांगतो, अतिशय भयानक परिस्थिती आदिवासी भागामध्ये आहे. दिलीपराव, तुम्ही मगाशी उल्लेख केला कलमोडीचा, मनोहर शेठ कंदरे तुम्ही साक्षीदार आहेत, स्वर्गीय माजी खासदार किसनराव बाणखेले आपण आंदोलन केली, अनेक मोर्चे काढले आणि ज्यावेळी मागच्या निवडणुकीच्या वेळी लोकप्रतिनिधी ज्यावेळी भाषण करायला गेले आणि प्रत्येक निवडणूक आली का लोकांना सांगणार यावेळी 100% कलमोडीचं पाणी येणार, यावेळी 100% निवडणूक आली का राजूभाऊ 100% कलमोडीचं पाणी येणार. आणि भाषण चालू असतानाच यांनी विषय काढला, यावेळी 100% कलमोडीचं पाणी येणार. एक वयस्कर बाबा उठले, अरे म्हटले उठा उठा. दुसरा म्हटलं काय झालं, म्हटलं धोत्र ओली झाली. म्हटले काय झालं, म्हणले कलमोडीचं पाणी आलं. लोक टिंगर करायला लागले. मगाशी दिलीपराव कळकळी तळमळी बोलत होते, एक थेंबभर पाणी 35 वर्षामध्ये दिलं नाही आणि लोकांना सिलिंग लावून ठेवलंय.
लोकांच्या जमिनीवर सिलिंग आहे. आणि शेजारच्या तालुक्यातील दिलीपराव मोहिते यांनी सांगितले, मी तो युट्यूबचा व्हिडिओ सेव्ह करून ठेवलेला आहे, रक्तपात झाला तरी चालेल, एक थेंब सुद्धा पाणी आम्ही कलमोडीचं सातगाव पठारला जाऊ देणार नाही. आणि आता त्यांनी सांगितलं, जाऊन सेटलमेंट केली. मगाशी दिलीपरावांनी उल्लेख केला, एकमेकाला लाडू चारले. कुणी लाडू चारले? आता नाही सांगत कुणी लाडू चारले. भरतराव, ही नौटंकी खूप तुमच्या भाषेत नौटंकी चालली सगळी. कलमोडीचं पाणी साहेब सातगाव पठारला फिजिबल नाही. डिंब्याचंच पाणी, आपल्या तालुक्यामध्ये पडणारं पाणी, डिंब्याचं पाणी हे सातगाव पठार, खेडची 5 गावं आणि शिरूरची 12 गावं या गावांना मिळण्यासाठी फिजिबल आहे. 3.5 TMC पाणी, एक्सेस पाणी होणारं पाणी, त्यातलं अर्धा TMC पाणी जरी सातगाव पठारला दिलं, वेळ नदीमध्ये सोडलं, अगदी सहज पाणी अगदी खालच्या शिरूरच्या गावापर्यंत जाईल. आमचं गाव आदर्श गाव आहे सर, वळसे पाटलांचं आदर्श गाव आहे. इथं दूध डेअरी आहे, 25 रुपये लिटरने दूध घेतात आणि 146 रुपये लिटरचं टेंडर त्यांना मिळतं. किती मोठा चांगला धंदा आहे. ही लोक काम करू करू मरतात, कष्ट करू करू मरतात. गाईचं तोंड शेतकऱ्याच्या गव्हाण येते आणि गाईची कास गोवर्धन डेअरीमध्ये. 80 कोटी, 80 कोटीचा घोटाळा झाला. बाळासाहेब बाणखेले साहेब, दुसरा एक लय मोठा घोटाळा आपण एक 2-4 दिवसामध्ये कार्यक्रम करणार आहे. काय काय घोटाळे यांनी केलं, घोटाळेबाजांचं हे तुम्हाला सांगतो, ही ठेकेदार लॉबी, ही उद्योजकांची लॉबी एकमेकाला शिव्या देतील, शाप देतील, परंतु ज्यावेळी निवडणुका येतील त्यांना माहिती आहे चांगली लोक जर आली तर आपल्याला आपलं पितळ सगळं उघड पाडतील. त्यामुळे चांगल्या लोकांच्या विरुद्ध ही लोक लगेच एकत्र येतात. त्यामुळे भविष्य काळामध्ये तुम्ही एक लक्षात ठेवा, आंबेगाव तालुक्याचा विकास आता मगाशी बोलता बोलता साहेब तुम्ही आपण केंदूर पाबळच्या परिसरामध्ये होतो, आज लोकांच्या तोंडाला प्यायला पाणी मिळत नाही. आणि या भागामध्ये देखील जुनी लोक या ठिकाणी साहेब आम्ही ओढ्याला नदीला आम्ही झरा करायचं, त्याच्यामध्ये आळं करायचं आणि आम्ही पाणी प्यायचं. आज एकाही विहिरीचं पाणी आमचं शुद्ध झालेलं राहिलेलं नाही. प्रत्येक घराघरामध्ये जारचं पाणी आम्हाला विकत घेऊन प्यावं लागतं. हा यांनी केलेला शाप आहे, अशा प्रकारचा यांनी दिलेला विकास आहे. अवसरीमध्ये इंजिनिअरिंग कॉलेज केलं. इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये साहेब आम्हाला वाटलं होतं एक स्थानिक लोकांसाठी, तालुक्यातील लोकांसाठी 5-10% कोठा राहील, एकाही 1% देखील कोठा आमच्या गावातील किंवा आपल्या तालुक्यातील लोकांसाठी दिला नाही. फक्त इमारती उभ्या केल्यात, स्वतःच्या प्रसिद्धीसाठी प्रतिष्ठेसाठी इमारती उभ्या केल्यात. या ठिकाणी दवाखान्याचं काम चाललं. आमचे दिलीपराव मित्र आहेत या ठिकाणी, वळसे साहेब, साहेब गंजलेलं स्टील वापरलं, आम्ही फोटो काढून दिले, पेपरला बातमी आली गंजलेलं स्टील. ते स्टील पेपरला बातम्या देऊन सुद्धा, पत्र देऊन सुद्धा गंजलेलं स्टील त्यांनी बांधून वापरलंच.
अजिबात प्रशासनावर साहेब या लोकांचा धाक राहिलेला नाही. तुम्ही घोडेगावला जा, तहसील कार्यालयामध्ये जा, तुमचं जर पैसे दिल्याशिवाय काम झालं तर मग मला विचारा. एक साहेबराव वळसे नावाचा माणूस तहसीलदाराच्या टेबलवर जाऊन झोपला. माझं जर जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत उठणारच नाही. ते म्हणले तुझ्यावर 353 दाखल करेल, काय करायचं कर म्हटले, उठतच नसतो मी. दिलीपराव तुमच्या वळसे पाटील होते म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल झाला नाही, त्याचं काम झालं. भूमी आले अभिलेखची मगाशी आमच्या बरोबर आमचे काही मित्र सहकारी सुरेश यांना निगोट त्यांनी भूमी अभिलेखमध्ये काम केलं. भूमी अभिलेखचे ओरिजिनल नकाशे काही लोकांच्या घरामध्ये आहेत आणि ज्यावेळी सर्वसामान्य लोक जर भूमी अभिलेखला नकाशासाठी गेले ना, तुम्हाला लिहून दिलं जातं की रेकॉर्ड उपलब्ध नाही. कोणत्याही तुम्ही सरकारी कार्यालयामध्ये जा, तुमचं काम कधी होत नाही. हेलपाटे हेलपाटे हेलपाटे. पोलीस स्टेशनला तुम्ही जर एखाद्याच्या विरोधात बोलला, तुमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले जातात. अनेक उदाहरणं आहेत. आणि म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, विकास बाजूला राहू द्या. विकास अहो, पूर्वीची माणसं 100 वर्ष जगत होती फिल्टरचं पाणी न पिता. आज फिल्टरचं पाणी पिऊन सुद्धा माणूस 50 वर्ष जगतोय का नाही भीती आहे. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे, हा काळ आपल्या अस्तित्वाचा काळ आहे. लोकशाही संपत चाललेली आहे. गद्दारांना कोणत्याही प्रकारामध्ये माफी द्यायची नाही. मगाशी दिलीपरावांनी सांगितलं साहेब, गद्दारीचा एक तुम्हाला मी किस्सा सांगतो. मोहम्मद गौरी दिल्लीवर 17 वेळा चालून आला. पृथ्वीराज चव्हाण यांनी त्याला 17 वेळा हरवलं, परंतु सक्का त्याचा मेवणा फुटला जयचंद राठोड. त्यांनी दिल्लीच्या वाटा दाखवल्या, पण ज्यावेळी फुटला त्यावेळी मोहम्मद गौरींनी सांगितलं, मी तुला दिल्लीच्या गादीवर बसवतो. मोहम्मद गौरींनी पृथ्वीराज चव्हाणला हरवलं, पकडून नेलं आणि पकडल्यानंतर जयचंद राठोड म्हटलं, आता तुम्ही शब्द पाळा, मला दिल्लीच्या गादीवर बसवा. पुढचं लय भयानक आहे साहेब. मोहम्मद गौरींनी जयचंद राठोडला पकडलं, अफगाणच्या वेशीजवळ नेलं, त्याचे तुकडे तुकडे केले आणि अफगाणच्या वेशीवर टाकले. टांगले. म्हटलं, अरे जो आपल्या स्वतःच्या नातेवाईकाचा होत नाही तो आपला काय होणार? हा गद्दारांचा इतिहास आहे, तुम्हाला सांगतो. भयानक परिस्थिती आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये आपण आपल्यासाठी, आपल्या पुढच्या पिढीसाठी, लोकशाहीच्या संरक्षणासाठी, संविधानाच्या संरक्षणासाठी, आपल्याला लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आपला एकमेव माणूस या भागातला शिवनेरीचा शिलेदार, छत्रपतींच्या पवित्र जन्मभूमीचा शिलेदार का जो दिल्लीच्या तख्तावर त्यांनी छत्रपती शिवरायांच्या पवित्र जन्मभूमीचा भगवा ध्वज डौलाने फडकवला आणि यावेळी देखील ते फडकवतील. आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी भक्कमपणाने ठेवा अशी मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो. आपले सगळेजण साहेब, शिवसेनेचे आमचे सगळे पदाधिकारी काय रुसतील काय फुगतील, वेळेला रुसतात, परंतु ज्यावेळी निवडणूक येतील ना, एकही कार्यकर्ता शिवसैनिक मागे राहणार नाही. तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करेल. ज्या ज्या भागामध्ये तुम्हाला बूथ कमिट्या आपल्या नाहीत, शिवसेनेच्या बूथ कमिट्या आंबेगाव तालुक्यातील मिरवणूक काढतील. एवढ्या मताधिक्याने आंबेगाव तालुक्यात तुम्हाला पूर्वीपेक्षा जास्त मताधिक्य मिळवून देण्यासाठी सगळेजण मनापासून प्रयत्न करतील, अशा प्रकारची खात्री या ठिकाणी व्यक्त करतो आणि सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला तुमच्या पवित्र कार्यासाठी शुभेच्छा देतो. आणि एकच सांगतो, आपलं जे राजकीय बीज ज्यांनी रोपण केलेलं आहे, फानूस बनकर जिसकी हिफाजत हवा करे, वो शमा क्या बुझे जिसे रोशन खुदा करे. साक्षात शरदचंद्रजी पवार साहेबांनी आपला हा दीप प्रज्वलित केलेला आहे. या दीपामध्ये तुमच्या पवित्र होमामध्ये आमच्या सहकार्याची समिधा टाकण्याचं काम पुढच्या काळामध्ये आम्ही करतो, एवढंच या ठिकाणी सांगून माझं लांबलेलं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.